साहेब, आपण आज या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून देगलूर शहरामध्ये आलात आणि आपल्या ह्या उमेदवार नगर परिषदचे तीन देण्यात आलेले आहेत. एकूण या ठिकाणी सत्तावीस उमेदवार आहेत, नगराध्यक्षासोबत अठ्ठावीस आहेत, तर फक्त तीनच देण्यात आले आहेत. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं बळ लावण्याचं कार्य करणार आहोत?
म्हणजे आम्हाला असं वाटतं आणि आम्हाला माहीत आहे की जे जनता आहे ते आम्हाला मोहब्बतनी, दुआवानी आणि आम्हाला वोटाने देईल आणि आमचे जे उमेदवार आहे नगर प परिषदमध्ये हे तिन्ही तीन जिंकणार आहेत. बघा तुम्ही, कारण की आज तुम्ही बघितला किती लोक आले होते आमची सभेत, शेकडो हजारो लोक आले होते सभेत आणि सगळ्यांच्या मनात असं मला वाटते की आहे की त्याला असद ओवैसी साहेबची जे कयादत आहे ते मंजूर आहे आणि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनला ते लोक समर्थन देणार, वोट देणार. कारण की आज आता त्यांच्याकडे एक विकल्प आहे. पूर्वी तिच्याकडे विकल्प नव्हता. त्यांनी सगळ्यांना वोट दिले पण कोणी त्याचे काम नाही केलं. डेव्हलपमेंटला डेव्हलपमेंटसाठी काय काम केलं आहे देगलूरमध्ये तुम्ही मला दाखवा. किती स्कूल बनवली आहे, किती हॉस्पिटल आहे, काय रस्त्याची हालत तुम्ही बघा. असं वाटते की रस्त्यावर खड्डे नाही, खड्ड्यावर रस्ते बनवलेले आहेत या लोकांनी. करप्शन किती वाटतोय. मराठवाडामध्ये किसान किती आत्महत्या केले. त्यांच्याकडे बी जे पीकडे, सरकारकडे, कोणाकडे असं जवाब नाही. त्याने सगळी वाट लावली आहे महाराष्ट्र राज्याची. देगलूरची आवाम असं माहीत आहे त्यांना की आमच्याकडे एक पार्टी आहे असद ओवैसीची, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, आणि त्याला ते विकल्प म्हणून त्याला सपोर्ट करणार आणि आमचे जे उमेदवार आहेत ते जिंकून नक्कीच जाणार.
A I M A I M I एमनं या ठिकाणी एकदाही खाता उघडला नव्हता देगलूर शहरामध्ये नगर परिषदला, तर यावेळेस आपल्या या ठिकाणी खाता उघडलं असं वाटते का?
यावेळी खाता आपण बघितलं असेल की आत्ता पा पंधरा दिवस पूर्वी सीमांचलचा निकाल आला, त्या त्या आम्हाला दहा लाख वोट मिळालेले आहे लोकांनी. त्या पण लोकांना असं वाटत होतं की एम आय एमला आपला जिंकायचे, कारण की विकल्प एक आहे आमच्याकडे, ते डेव्हलपमेंट, हिस्सेदारी, जे अन्याय होतोय त्याच्या बात करताय ना असद ओवैसी साहेब. आणि आणि तुम्ही वोट देणार तर काय होणार? एक तरी बघा तुम्ही, जे शिंदे साहेब आहे ते काँग्रेससाठी गठबंधन केलेलं आहे. आता काँग्रेसची आणि शिंदे साहेबची एकत्र झाली आहे. तर तुम्ही मला दाखवा बी जे पीची बी टीम कोण आहे, तर ते काँग्रेस झाली आहे. सगळ्यांना आता माहीत आहे. एका पोस्टरमध्ये शिंदे साहेब, the- Sonia madam, Rahul Gandhi सगळे एक पोस्टरमध्ये आणि सगळे कम कॅम्पेनिंगच करत आहे एकत्र राहून. तर जनताही समजदार आहे. आणि दुसऱ्या जगात बघा तर बी जे पी आहे, ते तर मुसलमानचे दुश्मन आहेत, सगळ्यांना माहीत आहे.
साहेब, आपण या ठिकाणी वेळोवेळी म्हणतात की बी जे पी मुसलमानाची विरोधक आहे, मुसलमानासाठी ते काही करत नाही, परंतु या ठिकाणी बी जे पीने तीन उमेदवार बी जे पीतर्फे नगर परिषदमध्ये दिलेत, त्याच्याबद्दल काय म्हणणार आपण?
ते त्यांनी दिलं आहे वोट काटायलासाठी एम आय एमचे. एम आय एमचे तुम्ही वोट काटा आणि जे अजितदादाची पार्टी आहे त्यांना तुम्ही जिंकवा, किंवा ते शिंदे साहेब आहे त्यांना तुम्ही जिंकवा. बी जे पीनी स्वतः सांगितला होता की आम्ही मुसलमानांना तिकीट देणार नाही. पूर्वीच्या इलेक्शन आपण बघितलं असेल कदाचित बी बिहारमध्ये त्याने स्पष्टीकरण केलं होतं. आता तिने दिले आहे, त्यांच्या मत एकच आहे की त्यांचं जे मुस्लिम वोट आहे त्याच्या विभागन विभाजन असू द्या आणि फायदा अलायन्समध्ये कोणाला एक पाय होईल, ते तिची एक रणनीती बदलेल बनवलेली आहे त्याने मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नगर परिषदचा चुनाव आणि ते जनतेला सगळं माहीत आहे.
ए I am I एमचे जर या ठिकाणी तिन्ही नगरसेवक निवडून आले तर यांना फंड आणण्यासाठी बी जे पीकडे जावं लागेल अशी चर्चा ते करत आहे.
तर फंड आणण्यासाठी जे सरकारमध्ये सत्तेत होतं त्याच्याकडे जावायला लागते ना, कोणाकडे जाऊ आपण? ते जे सत्तेत आहे फंड आम्हाला माहीत आहे कसे काढायचे.
तर ते फंड देतील का?
तर ते अजितदादा जे म्हणतात ना, तुमच्याकडे वोट आहे, माझ्याकडे फंड आहे, तर दादा आम्हाला माहीत आहे आम्ही तुम्हाला वोट तर देणार देणारच नाही, पण आम्ही जिंकून येणार तर फंड कसा आणायचे आम्हाला माहीत आहे आणि आम्ही फंड आणून डेव्हलपमेंट करेल देगलूरमध्ये, हे नक्कीच आहे. चौकशी तुम्ही करून.
नगरसेवकासाठीच आपण या ठिकाणी उमेदवार दिलात, नगराध्यक्षासाठी दिला नाही, तर नगराध्यक्षासाठी आपण या ठिकाणी जनतेला काय आवाहन करणार, कोणाला या ठिकाणी मतदान करण्यासाठी?
माझी जानकारीप्रमाणे मला असा जानकारी दिलेली आहे की ते नगर अध्यक्षासाठी जी पद होती ती रिझर्व्ह सीट होती. ती रिझर्व्ह सीटमुळे आमच्याकडे कोणी कॅन्डिडेट नाही मिळाला आम्हाला, तर त्याच्यामुळे आम्ही मग घेतलं चला नंतर आपण घेऊ द्या, आता तरी नगर सेवकला द्या,
नगराध्यक्षाच्या चेहऱ्याला आपण या ठिकाणी कोणाला मतदान करण्यासाठी आवाहन करणार?
ते तर आपण दाखवू दाखवूया ना आपल्याला. दोन तारीख तर येऊ द्या. कोणाला जे सेक्युलर आहे, जे डेव्हलपमेंटची बात करणार आहे, देगलूरच्या डेव्हलपमेंटसाठी जे आगे येईल त्याच्या समोर त्याच्या समक्ष आम्ही जाणार, त्याला सम समर्थन देणार.
आज सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर देगलूर शहरामध्ये एन सी पीमध्ये मोठा कल या ठिकाणी मोमेडियन मुस्लिम समाज अल्पसंख्याकाचा वाढत चाललेला दिसून येते, याबद्दल काय म्हणतो?
बघा, त्याला असा वाटला पाहिजे की जे अजितदादा आहे एन सी पीचे अध्यक्ष, त्यांनी जे वक्फी आमची जे जमिनी आहे त्याच्या त्याला आम्ही विरोध केला होता वक्फ काला कानूनच्या, पण अजितदादाने समर्थन केला होता. तरी लोक जे अजितदादाकडे गेले आहे ते पैशासाठी गेले आहे, कुर्सीसाठी गेले आहे, सगळे आम्हाला माहीत आहे. पण त्यांना जर कौम त्याला विचारेल, कम्युनिटी त्याला विचारेल की तुम्ही कशासाठी तिथे गेला, ज्यांनी आमच्या जे हुजूर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु सा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे त्यांच्या विरुद्ध जिने बयान दिलेला होता त्याचा समर्थक आहे अजितदादा आहे सगळे, तर तुम्ही कसा ते तिथे गेला? तर हे सगळ्यांना माहीत आहे पैशासाठी गेला आहे, पण त्याला जबाब मिळणार, लोकांचा जबाब लोक त्याला देईल आणि ते मताने जबाब त्याला मिळेल दोन तारखेला.
सध्याची परिस्थिती अशी आहे की देगलूर शहरामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे तरुण आहेत, हे बेरोजगार आहेत, त्यांना या ठिकाणी रोजगारसारखं कोणताही डेव्हलपमेंटसारखी स्कीम आतापर्यंत आली नाही, तर ही आणण्यासाठी एम I am या ठिकाणी निवडून आल्यापरी प्रयत्न करेल का?
तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे. आतापर्यंत जे लोक सत्तेत होता त्याने काय केला त्याला रोजगारसाठी? काय नाही केला. त्यावेळी त्याच्याकडे कोई विकल्प नव्हता. आता एम I am एक विकल्प म्हणून त्याच्या समक्ष आहे, तर त्याला आता माहीत आहे आणि त्याला पाहिजे की ते एम I am बरोबर या, आमच्याकडे सगळं हे आहे स्कीम, ते आपण दाखवूया. आम्ही त्याच्याबरोबर सारखी स्कीम नाही दा डालतात ना. लाडकी बहीणची स्कीम त्यांनी आणली चुनावच्या पूर्वी, लाडकी बहीण लाडकी बहीण, त्याच्यानंतर काय झालं, आता कोणाच्या खात्यात पैसे नाही येत. किती महिलांनी ई एम आयवर मोबाईल घेतला आहे, त्याच्याकडे आता पैसे नाही आहे मोबाईलची ई एम आय भरायला. तर ते चुनावच्या पहिला असं आहे, अपना काम बनता, चुनावच्या नंतर भाड में जाय जनता, हे त्यांच्या स्कीम झालेली आहे त्याची.
तर ते सगळा जनता बघत आहे आणि देगलूरची जी जनता आहे ते समजदार आहे आणि ते समजून वोट टाळणार. आणि मला माहीत आहे, मी तुमच्या माध्यमाने त्याला विनंतीही करतो की दोन तारखेला आपण या आणि जे पतंग आहे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींच्या जे चुनाव चिन्ह आहे त्याच्यावर बटन दाबवा आणि मजलिसला कामयाब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.